स्वागतम स्वागतम स्वागतम. मी Ashish deshpande सर्वप्रथम आपल्या सर्वांचे स्वागत करतो व आजच्या कार्यक्रमास सुरुवात करतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शिक्षक हा समाज परिवर्तन करणारा घटक आहे. भविष्यातले विचारवंत, कलाकार, लेखक, तत्वज्ञ, पुढारी, डॉक्टर, प्राध्यापक, इंजिनियर, शास्त्रज्ञ व इतर क्षेत्रातही तयार करण्याचे सामर्थ्य शिक्षकांमध्ये असते. त्याचप्रमाणे मातीच्या गोळ्याला कुंभार आकार देऊन त्यापासून एखादी प्रतिकृती तयार करत असतो. अगदी त्याचप्रमाणे शिक्षक बालकाच्या कोऱ्या मनावर योग्य संस्कार करून त्यातून भविष्यातील जबाबदार नागरिक घडवत असतात. आपल्या आईवडिलांनंतर शिक्षक हे आपले अप्रत्यक्षरित्या पालकच असतात. शिक्षक हे आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञान शिकवत नाहीत, तर आपण त्यांच्याकडून जगण्याची कला आत्मसात करत असतो. Let us salute the nation builder. Let us salute the creator of our destiny. Let us salute our teachers. गुरुदेवो भव. म्हणून आज आपण अशा आदर्श शिक्षकांना सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत. लक्षावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो. कित्येक कळप शोधल्यावर कस्तुरी मृग सापडतो. हजारो शिंपले उघडल्यावर एखादा मोती दिसतो. शेकडो माणसे आयुष्यात भेटतात, पण कार्यक्रमात अध्यक्ष स्थान द्यावं असे काहीच माणसं असतात. त्यातीलच आपले हे आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभले आहेत. म्हणून यांना मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो. आयुष्यात सुंदर क्षणाची वाट पाहण्यात वेळ दडवू नका. जो क्षण आयुष्यात येईल त्याला सुंदर करण्याचा प्रयत्न करा. जीवनाचे दोन नियम आहेत, बहरा फुलासारखे आणि पसरा सुगंधासारखे. कुणाला प्रेम देणं सर्वात मोठी भेट असते आणि कुणाकडनं प्रेम मिळवणे सर्वात मोठा सन्मान असतो. असेच आहेत आपले आजचे प्रमुख पाहुणे. तर आजच्या कार्यक्रमातील प्रमुख पाहुणे यांनी आपलं स्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच कार्यक्रमाला योग्य दिशा व मार्गदर्शन मिळण्यासाठी गरज असते ती प्रमुख पाहुण्यांची. म्हणून आजच्या कार्यक्रमात हे आपलं प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. यासोबतच ज्या ज्या शिक्षकांना आपण सन्मानित करणार आहोत, सत्कार करणार आहोत, त्या सगळ्यांना सुद्धा स्थान ग्रहण करण्यास विनंती करणे.
गुमनामी के अंधेरे में था, पहचान बना दिया. दुनिया के गम से मुझे अनजान बना दिया. उसकी ऐसी कृपा हुई, गुरु ने मुझे एक अच्छा इंसान बना दिया. गुरु ने मुझे एक अच्छा इंसान बना दिया. ज्याला संधी मिळते तो नशीबवान, ज्याला संधी मिळते तो नशीबवान. जो संधी निर्माण करतो तो बुद्धिवान, पण जो संधीचं सोनं निर्माण करतो तोच विजेता. म्हणून आनंद शोधू नका, तो निर्माण करा. म्हणून आनंद शोधू नका, तो निर्माण करा. कारण घेण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे ज्ञान. देण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे दान. बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे सत्य. आणि करण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे दया. म्हणून सोडण्यासाठी कोणतीही गोष्ट असेल तर तो आहे अहंकार. या गोष्टी आपण जेव्हा लक्षात ठेवू, ह्याच गोष्टीचं ज्ञान आपल्याला आपल्या गुरूंकडनं, आपल्या शिक्षकांकडनं प्राप्त होत असतं.
देवापुढे निरंजन लावलं की मन शांत होते. घरात दिवे असूनही निरंजनीतून मिळणारा सात्विक प्रकाश आपल्याला अधिक प्रकाश देणारा ठरतो. सहवासातील माणसाचं देखील असंच आहे. एखाद्या सौंदर्यानं, प्रकाशानं दिपून जाणं हाही काही क्षणाचा खेळ असतो, पण खरं आत्मिक समाधान हे समईच्या इवल्याशा तेजातच मिळतं. म्हणून आजच्या कार्यक्रमातील अध्यक्ष तसेच प्रमुख पाहुणे यांना मी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलनाने आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करावी. प्रत्येक फूल देवघरात वाहिलं जात नाही, तसं प्रत्येक नातंही मनात जपलं जात नाही. मोजकीच फुलं असतात देवाचरणी शोभणारी, तशी मोजकीच माणसं असतात क्षणोक्षणी आठवणारे, जसे तुम्ही. तुमचं स्वागत करणं आमचं कर्तव्य आहे. म्हणून आजच्या कार्यक्रमातील अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करणं आमच्यासाठी भाग्याचं आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचे स्वागत हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमातील प्रमुख पाहुणे यांचं स्वागत हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अतिथी देवो भव. म्हणूनच फक्त पुष्पगुच्छाचं स्वागत पुरेसं ठरणार नसल्याने शब्दसुमनांनी स्वागत करणं हे कमप्राप्त ठरतं. पण आज आपण स्वागत गीताऐवजी साक्षरचा गीत घेणार आहोत व त्यासाठी मी आमंत्रित करतो. दुधाला दुःख दिले की दही बनते, दह्याला दुखावले की ताक बनते, ताकाला त्रास दिला तर लोणी बनते आणि लोण्याला लोळवलं तर तूप बनते. दुधापेक्षा दही महाग, दह्यापेक्षा ताक महाग, ताकापेक्षा लोणी महाग, लोण्यापेक्षा तूप महाग, परंतु सर्वांचा रंग एकच, शुभ्र.
याचाच अर्थ पुन्हा पुन्हा संकटे आणि दुःख झेलूनही जो माणूस आपला रंग बदलत नाही, अशा माणसाची समाजात किंमत असते. दूध उपयोगी आहे, पण एक दिवस नासते. दुधाचे विरजन दही 2 दिवस टिकेल. दुधाचा घुसळलेला ताक 3 दिवस, ताकातले लोणी आठवडाभर राहील, पण लोण्याचे काढलेले तूप मात्र कधीही खराब होत नाही. आता बघा, आहे की नाही गंमत? एका दिवसातच नासणाऱ्या दुधात काहीही न नासणारे तूप लपले आहे. तसेच आपले मन अथांग आहे. यात सकारात्मक विचार घालून नीट मंथन करा, चिंतन करा, मनन करा. आपले आयुष्य तावून सुलावून त्यातून बाहेर पडलेले तुम्ही म्हणजेच कधी न हरणाऱ्या एक सदाबहार व्यक्तिमत्व. शुभ सकाळ असे सूर्याचे तेज असलेले व सदैव उत्तम कार्य करून आपल्यासाठी आदर्श निर्माण करणारे आहेत आजच्या आपल्या कार्यक्रमातील सर्व सत्कार मूर्ती. आणि म्हणूनच आज या सर्व सत्कार मूर्तींचा आपण या ठिकाणी सत्कार डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या अग्निपंख या जीवनीमध्ये त्यांनी डॉक्टर राधाकृष्णन यांच्या कार्याचा आणि विज्ञाननिष्ठ दृष्टिकोनाचा विस्तृत उल्लेख केला आहे. ते एक आदर्श शिक्षक होते. त्यांनी 40 वर्ष शिक्षक म्हणून ज्ञानदानाचं पवित्र काम करताना एक सुसंस्कृत पिढी घडवण्याचे काम केले. मूल्य आधारित शिक्षण देऊन सामाजिक स्तर उंचावण्याच्या कामी त्यांचे योगदान अतुलनीय आहे. त्यांच्या याच कार्याचा सन्मान म्हणून या दिवशी शिक्षण क्षेत्रात विशेष आणि उल्लेखनीय काम करणाऱ्या शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरवला जातो. गुरु बिन ज्ञान कहाँ, गुरु बिन ज्ञान कहाँ, उसके ज्ञान का आदि न अंत यहाँ, उसके ज्ञान का आदि न अंत यहाँ. गुरु ने दे दी शिक्षा जहां, गुरु ने दे दी शिक्षा जहां, उठी शिष्टाचार की मूरत वहां, उठी शिष्टाचार की मूरत वहां. गुरुजनांचा आदेश घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा प्रास्ताविकेतून. प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, ज्ञानाच्या विश्वात शिक्षकाला मान आणि कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकेचे ज्ञान, प्रास्ताविकेचे ज्ञान. आजच्या कार्यक्रमातील प्रास्ताविक हे सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शिक्षक म्हणजे विशाल वृक्षच असतो, ज्याच्या फांदी फांदीतून सळसळत असतात बेदरकारपणे ज्ञानाची पानं. त्याच्या छायेखाली सौख्य लाभते. अज्ञानाच्या उन्हात न्हावून निघालेल्या अस्फुट चित्कारांना किंवा त्याच्याच रेषेखाली अधांतरी लटकलेली असतात कित्येक भावनांच्या डोहात भिजून नतमस्तक झालेल्या इवल्याशा चेहऱ्याची निरागस अक्षरे.
शिक्षक नसतोच कधीच बिचारा, तोच तर असतो सर्वस्वी बादशाह शाळेचा. त्याच्याच स्वामित्वाने महत्त्व येत असते शाळेला. तोच तर असतो खरा संशोधक, शास्त्रज्ञ. नखशिखांत अंधार भरलेल्या चिमुकल्या गोळ्यातून सूर्याचं तेज बाहेर काढणारा तो समाजसुधारक, क्रांतिकारकही तोच. कित्येक चेतनांना पाठबळ असते त्याच्या समर्थ तत्वज्ञानाचे. शिक्षकाला जपावी लागतात कुतूहलाच्या झाडाची पानं, जीवापाड आणि आकार द्यावा लागतो तो एका मुक्तपणे बागडणाऱ्या निराकार चैतन्याला. कधी स्वतःला विसरून बागडावंही लागतं, जाणून घ्यावी लागतात बोल खोड खोल खोल काळजात आत निर्मळपणे. कधी अंधारही प्यावा लागतो बोन बोगाटपणे, तेव्हा कुठे चमकतात उजेडाची किरण. उद्दिष्टांच्या वाटेवर त्याच्या सोबतीनं असतेच खडूची धारदार तलवार आणि फळ्याची ढाल. पाठीशी विश्वास ठेवा, एक ना एक दिवस अंधार संपवून उजेडाचे राज्य येईल आणि तेव्हा मात्र शिक्षक म्हणून त्यांची प्रतिमा अधिक स्पष्ट दिसेल. श्रीफळ आणि पुष्प देऊन, श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान आपुला केला, आपल्या येण्याने हर्षमनी झाला, आपल्या येण्याने हर्षमनी झाला. डोंगर कपाऱ्यात वाढणाऱ्या गवताला गरज असते ती पाण्याची. बोलके करण्यास हवे असते ते संभाषण, आधारासाठी हवे असते ते आश्वासन आणि योग्य दिशा मिळण्यासाठी आवश्यक आहे मार्गदर्शन. म्हणून आजच्या कार्यक्रमातील प्रमुख पाहुणे यांना मी आज या प्रसंगी मार्गदर्शन करावे व आपले विचार व्यक्त करावेत अशी मी त्यांना विनंती करतो. त्या सर्व सत्कार मूर्ती शिक्षकांसाठी बाबा बोरकर यांनी म्हटले आहे, देखणी ती पाऊले जी ध्यासापंथी चालती, वाळवंटातही जी स्वस्ती पद्मे रेखती, स्वस्ती पद्मे रेखती. शिक्षक है एक दीपक की छवि, शिक्षक है एक दीपक की छवि, जो जलकर दे दूसरों को रवि. ना रखता हो कोई ख्वाहिश बड़ी, बस शिष्य की सफलता ही है खुशियों की लड़ी. यानंतर आपल्या आजच्या कार्यक्रमातील अध्यक्ष यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं अध्यक्षीय भाषण करावं व आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं. थोडा वेळ नाचल्यानंतर मोर सुद्धा निघून जातात, पण त्यांच्या नकळतही काही मोर पिसे जमिनीवर तशीच पडून राहतात. तसेच आयुष्यातही काही माणसे काही दिवस येऊन जातात आणि आयुष्याच्या वाटेवरती सुखद आठवणी ठेवून जातात. त्यांच्या कृत्याची जाणीव असणं महत्वाचे व आभार प्रदर्शन हेच त्या जाणीवेचं शब्दरूप आहे. आजच्या या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन हे सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हर प्रकार से नादान थे तुम, हर प्रकार से नादान थे तुम, गीली मिट्टी के समान थे तुम. आकार देकर तुम्हें घड़ा बना दिया, अपने पैरों पर खड़ा कर दिया. गुरु बिन ज्ञान कहाँ, गुरु बिन ज्ञान कहाँ. उसके ज्ञान का आदि न अंत यहाँ, गुरु ने दे दी शिक्षा जहाँ, उठी शिष्टाचार की मूरत वहाँ. अपने संसार से तुम्हारा परिचय कराया, उसने तुम्हें भले बुरे का आभास कराया, अतः संसार में तुम्हें अस्तित्व दिलाया. दोष निकालकर सुदृढ़ व्यक्तित्व बनाया, अपनी शिक्षा के तेज से तुम्हें आभा मंडित कर दिया, अपने ज्ञान के वेग से तुम्हारे उपवन को पुष्पित कर दिया. जिसने बनाया तुम्हें ईश्वर, गुरु का करो सदा आदर. जिसमें स्वयं है परमेश्वर, उस गुरु को मेरा प्रणाम, उस गुरु को मेरा सादर प्रणाम.